ही महायुतीचे सरकार देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही चालूच ठेवणार आहोत. महिलांना आर्थिकरित्या सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून ही योजना आपण आणलेली आहे. आता पुढचं पाऊल याच्यामध्ये महिलांमध्ये आर्थिक साक्षरता आणणं म्हणजे फायनान्शियल लिटरसी ही त्यांच्यामध्ये आणण्याचा आम्ही ठेवलेला आहे. आणि एकवीसशेचा बाबतीतला निर्णय आमचं महायुतीचं सरकार योग्य वेळी जे आहे ते त्यानिमित्ताने घेईल. आम्ही लाडक्या बहिणींना दिलेलं वचन जसं पंधराशेचं पूर्ण केलेलं आहे तसं एकवीसशेचं सुद्धा दिलेल्या वचनापासून आम्ही काही हरकत कधी घेणार नाही आणि लाडक्या बहिणींच्या आयुष्यामध्ये आनंद महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून असंच चालू राहील.
मात्र विरोधकांकडून याच मुद्द्याला धरून वारंवार टीका केली जाते की सरकारने कुठेतरी लाडक्या बहिणींची फसवणूक केली आहे.
फसवलं आहे.
विरोधकांची नजरेत सुरुवातीपासूनच लाडकी बहीण योजना खूपच आलेली आहे. तुम्ही जर बघाल, ज्या वेळेला अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस ला ही योजना जाहीर झाली त्या दिवसापासून आजपर्यंत विरोधकांनी त्या योजनेची कधी प्रशंसा केलेली मी तरी ऐकलेली नाही. त्याच्यामुळे त्यांना माहिती आहे की ही योजना जी आहे महिलांच्या आयुष्यामध्ये त्या ठिकाणी चांगले दिवस आणते, आनंदाचे दिवस आणते. अशा पद्धतीची योजना आजपर्यंत कधी आली नव्हती. महायुतीच्या सरकारने पहिले आणली. विरोधक पहिले म्हणायचे की तुमचं फक्त रजिस्ट्रेशन करून घेतील, पंधराशे तुम्हाला येणार नाहीत. मग पंधराशे यायला लागले. काहींच्या खात्यामध्ये एकदम तीन हजार जमा झाले, साडेचार हजार झाले, काहींच्या खात्यामध्ये साडेसात हजार जमा झाले. मग म्हणलं निवडणुकीनंतर बंद करतील. निवडणुकीनंतर पण डिसेंबर असेल, जानेवारी असेल, फेब्रुवारी असेल, मार्च महिन्याचा लाभ सुद्धा सुरू आहे. विरोधक टीका करत राहणार. त्यांच्यामधलं जे नैराश्य आहे ते कुठं ना कुठंतरी या योजनेवर काढण्याचा त्यांचा प्रयत्न.
सध्या पाहिलं तर राजकारण सध्या बदलताना दिसतंय.
काल अजित काल अजित
काल जयंत पाटील अजित दादांची भेट झाल्यानंतर नवीन.
हा नाही, एका सार्वजनिक कार्यक्रमामध्ये भेट होणं, आम्ही काही एकमेकाचे काही शत्रू नाही आहोत.
कुठेतरी सुरू.
राजकीय वेगवेगळे जरी त्या दोघांनी त्या ठिकाणी निर्णय घेतलेले असले, एका सार्वजनिक कार्यक्रमामध्ये स्वाभाविकरित्या आज मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री किंवा कुठले मंत्री किंवा समोरचे विरोधी पक्षनेते जरी आले तरी त्या निमित्ताने एका व्यासपीठावर असतात. त्याच्यामुळे त्यामध्ये काही असं वेगळं काही राजकारण बघण्याचं.
जय महाराष्ट्र. तमाम महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींनो तुम्हाला लवकर दोन हजार रुपये तर मिळणारच आहे. त्याच संदर्भात अजून तुम्हाला आपण पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की महिलांना म्हणजेच लाडकी बहीण योजनेत ज्या महिला पात्र आहे अशाच महिलांना पाच पन्नास हजार म्हणजे पन्नास हजार रुपयेपर्यंत बिनव्याजी कर्ज मिळणार आहे. ही योजनेच्या माध्यमातून तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे या व्हिडिओमध्ये आपल्या आदितीताई तटकरे म्हणाल्या की लवकरच आपण एकवीसशे रुपये देऊ असा निर्णय लवकरात लवकर घेण्यात येणार आहे. आणि अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.